मालक प्रभू आणि लक्षाचा सुंदर साथ फायनलला पात्र केला.
सुटला सुटला या मैदानातला सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीला पात्र, कोण होतोय क्वार्टर फायनलला पात्र. लढत आहे, आठीच्या आठी गाड्या पाहतात. सुंदर अशी लढत आहे, डोळ्याचं पारणं फिटणारी लढत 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 झाली. कोण झाला फायनलचा मानकरी, कोण झाला क्वार्टर फायनलचा मानकरी, कोण कुठं पळत होता, कोण कुठं राहिला, कोण निकालात घुसला, डोळ्याचं पारणं फिटलं या सेमीमध्ये.
सेमी फायनल दोन मध्ये सुंदर अशी गाडी लक्ष्य आणि प्रभूची फायनलला पात्र झाली. त्याबद्दल या लक्ष्या बैलाचे मालक साजेबराव पटेल, कोपर खैराणे नवी मुंबई, प्रवीण फौजी अंगापूर आणि श्रीमंत निकम जांब यांच्याकडे लक्ष आणि प्रभूची सुंदर गाडी फायनलला पात्र केली अमर ड्रायव्हरनी. त्याबद्दल अमर ड्रायव्हर ओनकरांना ऑनलाईन एक हजारचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
घ्या प्रेक्षक बाहेर घ्या, मैदान मोकळं करा, प्रेक्षक मैदान मोकळं करा.
सेमी फायनल चारच्या गाड्या लावून घ्या. हे गाववाले पहिले बाहेर घ्या हो.
हा वेळ लागला तरी चालेल, परंतु निकाल हा निकाल आला पाहिजे. दोन्ही अँगल चेक करून निकाल दिला जातोय. सेमी फायनल तीनचा निकाल, सेमी फायनल तीनचा निकाल. तास क्रमांक सात मधून धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न कैलास शेठ ठोंबरे उंबरगाव, दारातले प्रसन्न कैलासजी संजय शामराव जगदाळे काका शिरवळे, श्रेयस विकास शेठ वेताळ सुरली यांचा रायफल आणि निशान ही गाडी फायनलची मानकरी. आणि तास क्रमांक आठ मधून धावली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरामित शिवणकर खर्शी यांचा रायफल आणि आवारवाडीकरांचा बादल ही गाडी क्वार्टर फायनलची मानकरी. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. संत बाबा माणसांना कैलास सेठ ठोंबरे, विकास सेठ ठोंबरे उंबरगाव यांचा एक्कावन्न एक्कावन्न रायफल पाल आणि त्याच्याबरोबर दारातल्या प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका शिरवडे.